शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. त्यानंतर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनीही काँग्रेस सोडली. त्यांच्यासोबत अद्याप कोणी गेलं नाही. मात्र काँग्रेसमध्ये संशयनाट्य सुरू झालंय. बैठकीत सोबत बसलेल्या नेत्यांवर दुसऱ्याला विश्वास नाही. कार्यकर्ते तर सैरभैर झाले आहेत. आज या नेत्यासाठी जीव काढावा आणि दुसऱ्या दिवशी त्याने पक्ष सोडलेला असायचा असे काँग्रेस कार्यकर्त्यांना वाटत आहे. मुंबईत काँग्रेसच्या झालेल्या बैठकीत याचेच पडसाद उमटले आहेत. या बैठकीला विधानसभेचे विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार आणि आमदार प्रतिभा धानोरकर उपस्थित होत्या. दोघेही खाजगीत एकमेकांवर आरोप करतात, भाजपमध्ये जाणार आहेत असे सांगतात. त्यामुळे गडचिरोली जिल्हा काँग्रेस अध्यक्ष तथा राजुराचे आमदार सुभाष धोटे उद्विग्न झाले आहेत. आमदार धानोरकर सांगतात की वडेट्टीवार भाजपमध्ये जाणार, तर वडेट्टीवार म्हणतात धानोरकर भाजपमध्ये प्रवेश करणार. प्रदेश काँग्रेसच्या बैठकीला आज दोन्ही नेते हजर आहेत. त्यामुळे कोण कुठे जाणार हे दोघांनाही विचारून घ्या व एकदाचा सोक्षमोक्ष लावून टाका, उगाच संभ्रम निर्माण करू नका अशी मागणीच धोटे यांनी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून धानोरकर व वडेट्टीवार गटाकडून एकमेकांबाबत भाजप प्रवेशावरून संभ्रम निर्माण केला जातो आहे. पक्षाचेच वरिष्ठ नेते, लोकप्रतिनिधी व पदाधिकारी एकमेकांबद्दल संभ्रम निर्माण करत असतील तर संघटनेत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण होते. हा अपप्रचार पक्षाला हानिकारक ठरू शकतो. यामुळे आजच्या बैठकीला वडेट्टीवार व धानोरकर दोघेही उपस्थित आहे. प्रदेशाध्यक्षांनी दोघांनाही एकदा स्पष्टपणे विचारावे की कोण भाजपमध्ये जाणार आहे, कोणीच कुठे जाणार नसेल तर अशा प्रकारे संभ्रम निर्माण करू नका. उगाच एकमेकांबद्दल अशा अफवा पसरवून लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस पक्षातील वातावरण गढूळ करू नका अशी संतप्त भूमिका धोटे यांनी मांडली आहे. कार्यकर्तेच म्हणतायत की काँग्रेसमध्ये सर्वत्र हे वातावरण आहे. भाजप प्रवेश कोण करणार याच्या याद्याच तयार आहेत. मात्र अशोक चव्हाण यांनी सगळ्यांना थांबायला सांगितलं आहे. पण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षप्रवेश होतील असं मानलं जात आहे. नेत्यांनी आतापासूनच फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. भाजपमध्ये जायचे की शिंदे गट किंवा अजित पवारांकडे जायचे याचे आडाखे मांडले जात आहेत. काँग्रेस बुडते जहाज असल्याची नेत्यांची भावना असल्यानं आम्ही तरी आता कशाला थांबायचे असा प्रश्न कार्यकर्ते विचारू लागले आहेत. येत्या सोळा तारखेला राहुल गांधी यांची न्याय यात्रा महाराष्ट्रात येणार आहे. यावेळी पक्षत्यागाचा दणका उडणार असल्याचीही चर्चा आहे. या सगळ्यामध्ये सामान्य कार्यकर्त्यांचे मात्र मरण झाले आहे.